पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
युती धर्म असताना देखील भारतीय जनता पार्टीने रविवारी शिवसेनेचे काही माजी नगरसेवक तथा पदाधिकारी यांना भाजपमध्ये प्रवेश दिल्यानंतर शिवसेना पदाधिकारी आक्रमक झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. डोंबिवलीतील भाजपाचे नगरसेवक विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांचा शिवसेनेत प्रवेश करून घेत भाजपाच्या या कृतीला शिवसेनेतर्फे जशास तसे उत्तर देण्यात आले. शिवसेना मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुख्य उपस्थितीत कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील भाजपाचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे, भाजपच्या माजी नगरसेविका कविता म्हात्रे आणि माजी नगरसेवक नंदू धुळे मालवणकर यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनीही यावेळी उपस्थित राहून सर्वांचे पक्षात स्वागत केले. यावेळी भिवंडी उबाठा संपर्क प्रमुख साईनाथ तारे, डोंबिवली भोपरगाव उबाठा विभाग प्रमुख दिलखुश माळी, युवा सेना समन्वयक पंकज माळी, शाखा प्रमुख सागर पाटील, विजय साळवी, संदीप रपसे तसेच गांधीनगर विभागातील भाजपच्या अक्षता भोसले, भाविक म्हात्रे, राजेंद्र खरात, अंकुश पिंजळकर, अमोल पाटील, प्रकाश मोरे, विजय धुरे, प्रीती आचरेकर, उर्मिला नाईक, रवींद्र लोट, मधु करंजे, स्वप्नील सोलिम आदींसह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला. सर्वांचे पक्षात स्वागत करून त्यांना पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार राजेश मोरे, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम यांच्यासह स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.